विरोधक पाण्याविषयी त्या ठिकाणी बोलू शकतात, पण आपल्या सगळ्यांच्या माहितीकरता सांगतो की पाचोरा शहरामध्ये दोन हजार सातमध्ये पाणी पुरवठ्याची योजना मंजूर झाली. त्यावेळचं पॉप्युलेशन जर का आपण पाहिलं तर मला वाटतं पन्नास पंचावन्न हजाराच्या वरती नसेल. मतदान मला वाटतं तेव्हा पंचवीस हजाराच्या वरती नसेल. आज दोन हजार पंचवीस चालू आहे. पण मी जेव्हा आमदार झालो त्यावेळेस मंजूर दोन हजार सातची योजना होती पाणी पुरवठ्याची. मी सत चौदामध्ये आमदार झालो आणि सतरामध्ये त्या योजनेला मी कार्यान्वित केलं, तिला पुढे कामाला सुरुवात केली. आज दोन हजार पंचवीस म्हणजे तब्बल वीस बावीस म्हणजे अठरा वर्षानंतर ती पाणी पुरवठ्याची योजना होती. त्याच्यामुळे आताचा या शहराचा वाढलेला व्यास किमान पेरीफेरीमध्ये पंचवीस किलोमीटर येईल. मग अशा परिस्थितीत त्या लोकांना आपण त्या पाणी पुरवठा योजनेने पाणी देऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे आणि ती मी मान्य करतो. ती लक्षात आल्याबरोबर मी पुन्हा साठ पासष्ट कोटी कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना मंजूर केली आणि नेमकं तपासलं की ही का पाणी कमी पडत आहे. तर याच्या मागचं कारण असं आहे की कैलासवासी बापूसाहेब के एम पाटील मंत्री असताना या नगरपालिकेला त्यांनी पाणी पुरवठ्यासाठी एक केटीवेअर दिला आणि तुम्हाला जे सांगितलं की तेव्हाचं पॉप्युलेशन पन्नास हजाराच्या आत होतं. आज त्या केटीवेअरची क्षमता, आपल्या शहराचं वाढलेलं पॉप्युलेशन, इथलं वाढलेलं मतदान आणि त्यावेळची पाणी पुरवठ्याची पाईपलाईन की जिथून पंपिंगवरून जी पाईपलाईनने पाणी उचललं जातं त्या पाईपलाईनमुळे इथे प मोठ्या दाबाने मुबलक असं पाणी देऊ शकत नाही, हे लक्षात आल्याच्या नंतर आपण पासष्ट कोटी रुपये मंजूर केले. त्याच्याकरता आता फिल्ट्रेशन प्लॅन्टचं काम तिथेच चालू आहे, तिथेच सोलरचं काम चालू आहे आणि मोठ्या व्याजची पाईपलाईनचं काम ते चालू करून येणाऱ्या सहा महिन्याच्या आत किमान दोन दिवसाआड पाणी या पाचोरा शहराला मिळेल. पण माझा प्रयत्न असा आहे की आपल्याला रोज ट्वेंटी फोर हॉर्स पाणी यांना देता येईल का, त्याच्यासाठी मी थेट गिरणा डॅममधून साडेतीनशे करोड रुपयाचा आपण प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला. गिरणा डॅममध्ये पाणी आरक्षण करतोय, तिथून थेट पाईपलाईन आणून पाचोरा शहरामध्ये चोवीस तास आपल्याला पाणी कसं अवेलेबल करता येईल याच्यासाठीचा तो प्रयत्न मॅक्झिमम एक वर्षाच्या आत ती पाईपलाईन इथपर्यंत येईल आणि भविष्यात पाचोरा शहराला जी एकमेव समस्या आणलेली आहे ती म्हणजे पाण्याची, ती कायमस्वरूपी पाणी हा प्रश्न त्यांचा शहरवासियांचा संपेल अशी माझी शंभर टक्के खात्री आहे.